नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. या दहा व्यक्तीच्या चुकूनही पाया पडू नका, आयुष्यात दुर्दैव येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, कोणतेही म्हाताऱ्या किंवा वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून आले असतील तर त्यांच्या पाया पडू नये, कारण स्मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. नंबर दोन, मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो त्यावेळी तो सामान्य असतो, त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर देवाच्या आधी त्यांच्या पाया पडू नये. नंबर तीन, झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या माणसाच्या पाया पडल्यासारखे असते, त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते. नंबर चार, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नयेत, त्याची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट पाहावी, नंतरच त्याच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्यांच्या पाया पडू नये, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे. नंबर पाच, साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्या पाया पडतात. नंबर सहा, जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. नंबर सात, भाच्याने मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता. नंबर आठ, जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाया पडू नये. नंबर नऊ, प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्या बरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरी तुमच्या बरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका. नंबर दहा, शत्रूला कधीच करू नका नमस्कार. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्यांच्या मनात कायम द्वेष असतो. आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असते, त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा येते. तसेच तो मनोमन आशीर्वाद ऐवजी शाप देतो, म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करू नये. आता बघूया कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढते. नंबर एक, मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो. नंबर दोन, वयस्कर माणसांच्या पाया पडल्यामुळे केतू ग्रह बलवान होतो. नंबर तीन, वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. नंबर चार, काकी, आजी, आई, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. नंबर पाच, मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो. नंबर सहा, संत, गुरु आणि ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. नंबर सात, वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो.
नंबर आठ, सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह बलवान होतो. आणि आता बघूया कोणाला ओलांडू नये. नंबर एक, कोणत्याही प्राण्याला ओलांडून कधी जाऊ नये. नंबर दोन, अग्नीला चुकून सुद्धा ओलांडू नये आणि कधी पाय लागू देऊ नये. नंबर तीन, ज्या खुट्याला किंवा दोराला गाय किंवा त्याचे वासरू बांधलेलं असतं त्याला कधीही ओलांडू नये. नंबर चार, केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना वस्तूंना ओलांडू नये. नंबर चार, या चार लोकांचे आपल्या घरी येणे शुभ असते. नंबर एक, जर तुमची नणद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं अत्यंत शुभ असतं, पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचं आहे. मुलींना माहेरी पाहुणचारासाठीच यावे. नंबर दोन, तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील तर जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात, पण जावयाने घर जावई होऊन राहू नये. नंबर तीन, तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणं तुमच्यासाठी खूप भाग्याचं असतं. नंबर चार, तुमच्या घरी कोणी संत महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप शुभ असतात. कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते. कुमारी मुलगी हे देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते. कुमारी मुलींनी पायांना स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा किंवा भाचीला त्यांच्या पायांना स्पर्श करू देऊ नये. माहिती आवडली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.